Hello everyone, welcome to back my channel Tech Marathi. तुम्हाला माहीतच असेल माधुरीची गोष्ट. माधुरी ही म्हणजे कुठली कलाकार नाही आहे, कुठली हिरोईन नाही आहे, काय नाही. हे कोल्हापूरमधील हत्तीनीचं नाव आहे माधुरी. ह्या माधुरीची काही गलती असेल सांगा फ्रेंड्स. तिला ती तीस पस्तीस वर्षापासून त्या गावामध्ये राहिलेली, त्या लोकांमध्ये मिळून मिसळून राहिलेली, एक त्यांचं घरातला सदस्य म्हणून हे माधुरी तिथं राहिलेली आणि पैशाच्या जीवावर लोकांनी तिला तिकडे गुजरातला नेलं. ते मा माधुरीची काय गलती आहे, त्या हत्तीनीची काय गलती काय, तिला एवढा लांब नेऊन सोडलं. बिचारी ती घेऊन जाताना रडत होती. एवढं पैशाच्या जीवावर लोक काही काही करू शकतात ना फ्रेंड्स. असं करायला नको आहे. गरिबांचे एक मनातलं एवढं दुःख वाढवलेत ना पैशांच्या लोकांनी. तिला पाहिलं की असं ॲटोमॅटिक डोळ्यात पाणी येतं. म्हणजे किती, म्हणजे मला सांगताना असं दुःख व्हायला लागलं एवढं की एका हे वे माणुसकी नसलेल्या माणसासारखं का लोक वागतात हे. किती लोक रडतात तिच्यासाठी, तिनं किती रडत होती त्या लोकांसाठी. थोडं पण माणुसकी उरली नाही आहे का लोकांच्या मनामध्ये? पैशाच्या जीवावर काही कुठेही करतात, माणुसकीच्या भावनासोबत, माणसाच्या भावनांसोबत खेळतात. कशी दुनिया एकदम विचित्र निघाली आहे ना. इथे की किती छान राहत होती ती, किती जणां किती लोक तिच्यावर प्रेम करत होते. प्रेम बाजारात वगैरे गेली तर सुद्धा ते कुणाला काही करत नव्हती. मग का तिच्यासोबत असं केलं त्यांनी? खरंच ते माधुरीला परत आणायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. माधुरी आलीच पाहिजे रिटर्न आणि आणायलाच पाहिजे तिला रिटर्न. काही करून कसंही केलं तरी. Miss you Madhuri. तुम्हाला काय वाटते फ्रेंड्स? जिओचं कार्ड बंद, त्या खरं तर त्या अंबानीचे सगळं प्रोडक्टच बनवून टा बंद करून टाकायला पा पाहिजे. जिओ सिनेमा जे जे ते यूज करतात ते सगळं बंद करून पा करायला पाहिजे. जे कोल्हापूरच्या लोकांनी केले ते एवढं उत्तम गोष्ट केली आहेत ना त्यांची जिओचे कार्ड बंद करून. माझं पण जिओचं कार्ड आहे, मी पण बंद करणार आहे दोन दिवसामध्ये. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे जिओचं कार्ड आहे ना त्यांनी सगळ्यांनी हे कार्ड बंद करून टाका. कारण ज्या माणसाला पैशाच्या जीवावर एवढा चांगला हेल माणुसकी सो माणसाच्या भावनासोबत हे लोक खेळतात ना, त्यांच्या त्यांना आपण का मोठं करायचं? ते आपल्याच जीवावर मोठं होतात, परत आपल्याच भावनासोबत खेळतात. हे खूपच विचित्र गोष्ट आहे. आणि काही केलं तर प्लीज त्याला रे परत आणा.
काही करून मा माधुरी परत यायला पाहिजे. ती कसं राहत असेल तिथं, काही करत असेल की ती अक्षरशः असं डोळ्यातून पाणी पडायला लागले तिच्याकडे पाहून. किती दुःखी होती ना ते. अक्ष साक्षात ते एका माणसामध्ये पण तशी भावना नसेल जे आपल्या माधुरीमध्ये होती जाते वेळेस. किती एकदम माणूस माणसाच्या ह्याच्यातून ती डोळ्यातून पाणी, एखाद्या माणसाला पण डोळ्यातून पाणी येत नाही दूर जाताना, पण ती एवढं रडत होती. म्हणजे बघा ना किती कनेक्टेड असेल ती एका ह्याच्यासोबत, त्या लोकांसोबत किती कनेक्टेड असेल. नाही पण हे खूपच विचित्र आहे. हे हे बंद करायला पाहिजे, हे नाही व्हायला पाहिजे असं. हे खरंच खूप चुकीचं केले त्यांनी. अंबानीचे सगळे प्रोडक्ट बंद व्हायला पाहिजे. लोकांनी हे जो निर्णय घेतला आहे ना त्यांनी पूर्ण बंद करायचा, हे खूप उत्तम निर्णय आहे. Thank you for like watching my.